शेअर करा आणि सबस्क्राइब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी बाळासाहेब ठाकरे यांची जयंती त्याचबरोबर नेताजी सुभाषचंद्र बोस यांची पण आज जयंती आहे सलामात प्रमाणे दरवर्षीप्रमाणे आम्ही हा एक कार्यक्रम वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आणि आमच्या शिवप्रेरणा प्रतिष्ठानच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित केलेला आहे तर आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सचिन शेळके साहेब दादा गजाननय आटोपटे याचे डाय मॅनेजिंग डायरेक्टर हे उपस्थित आहेत त्याचप्रमाणे पराग काडधरे साहेब काडधरे फूड्स प्रॉडक्टचे मॅनेजिंग डायरेक्टर हे उपस्थित आहेत आमचे अन्य दोन प्रमुख पाहुणे काही कारणास्तव येऊ शकले नाही संध्याकाळीच्या कार्यक्रमाला ते येणार आहे त्यामध्ये त्यागी साहेब सम्राट कोटकचे सर्व सर्व मालक ते आणि कन्हैयालाल राजपूरू हे येणार आहेत तर आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करताना आपण पहिल्यांदा प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची नव्यानवी जयंती आणि शिवप्रेरणा प्रतिष्ठानचा आमचा आज सहावा वर्धापन आहे त्यानिमित्त सातारा शहरातील जे दिव्यांग बांधव आहेत आणि निराधार आहेत त्या व्यक्तींना आपण प्रतिष्ठानच्या वतीनं गेली सहा वर्ष आपण चादर ब्लँकेट वाटप करतो तसेच सातारा शहरातील नगरपालिका शाळेतील ज्या गुणवंत विद्यार्थी असतात विद्यार्थिनी असतात मुली <laughs> त्यांना आपण सायकल वाटप करतो आपल्या सायकल वाटपाचं त्याच्या मागचा उद्देश असा की त्या मुली ज्या लांबून येत असतात त्यांना <laughs> त्या सायकलचा उपयोग हवा आणि किमान ते पाचवी ते दहावी त्या विद्यार्थिनी ती सायकल वापरावी हा माग त्यामागचा उद्देश होतो आणि पा त्या मुलीच्या पालकांच्याकडं टू व्हीलर नाही पाहिजे असं आमचं एक धोरण आहे कारण त्या मुलीनं त्याचा सायकलचा पुरेपूर उपयोग केला पाहिजे आणि किमान येणाऱ्या भविष्यामध्ये त्या मुलीला त्याचा फायदा झाला पाहिजे हे त्या त्यामुख कारण आहे आणि त्याबरोबर आम्ही सातारा शहरातील विविध संस्थेंना अन्नदानसुद्धा करतो शव बोर्डिंगमधील मुलांना अन्नदान आहे लक्ष्मीबाई पाटीलमधील विद्यार्थ्यांना आपण संध्याकाळी अन्नदान करणार आहे सिव्हिल हॉस्पिटलमधील जे हे आहेत रुग्णांचे नातेवाईक त्यांना आपण अन्नदान करतो असं आपलं गेली सहा वर्ष सलग कार्यक्रम चालू आहे त्या कार्यक्रमाला विविध संस्थेचे आम्हाला सहकार्य लागतं लाभते दे हे दे जे व्यापारी आहेत व्यवस्थित सातारा शहरातील विविध ते आम्हाला चांगलं सहकार्य करतात त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र बाळासाहेबांनी इथं खऱ्या अर्थाने समाजातील गरजू रक्कापर्यंत आपलं कार्य पोचवण्याचा आणि त्यांना मदत करण्याचा जो उपक्रम राबवत आहेत तो खूपच चांगला आहे ते गेले अनेक वर्ष मी बघतो त्यांना की ते एम आय डी सीमध्ये सगळ्यांना ते आम्ही करत असलेलं कार्याचं सगळ्यांनी विवेचन करतात त्यामुळे त्यांना अशा कार्याला कधीच काही कमी पडत नाही आणि हे खरंच चांगला उपक्रम आहे कारण आज मुलींना शिकायला शाळेत जाण्यासाठी एक चांगलं त्यांना एक स्वतःची सायकल हक्काची मिळणं एक त्यासारखा एक मोठा आनंद नाही तो आज हे आज या मुलींच्या जीवनात येतो हे एक सगळ्यात मोठी गोष्ट आहे त्यांचे करणारे हात त्यांचे आहेत हे महत्त्वाचं आहे आज वेळ देणं ह्या अशा गोष्टींसाठी एक मोठी गोष्ट आहे त्याबद्दल मी खरंच त्यांचं कौतुक करतो त्यांच्या बाळासाहेब हिंगोले आणि शे बाळासाहेब शिंदेसाहेबांचं आणि त्यांच्या आशा उपनस माझ्या कायमच्या शुभेच्छा राहतील धन्यवाद नमस्कार आज आदरणीय बाळासाहेब बाळासाहेबांचा नव्याण्णव्या जयंतीच्या निमित्तानं जो कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये हा जो चांगला उपक्रम शिवप्रेरणा प्रतिष्ठान आणि बाळासाहेब शिंदे हिंगोले या लोकांनी जो घेतलेला आहे तो खूप नक्कीच तृत्य उपक्रम आहे कारण आमची पण ही धारणा आहे की ज्या समाजातून आपण काही दोन पैसे कमवतो त्या समाजाला काहीतरी आपण परत केलं पाहिजे आणि ही जाणीव सगळ्यांनी ठेवली पाहिजे आणि समाजात असे अजून बरेच गरजू लोक आहेत की ज्यांना खरंच मदतीची सपोर्टची गरज आहे तर अशा कार अशा निमित्तानं एम आर डी सीचे उद्योजक असू देत शहरातले दे काही प्रतिष्ठित लोक असू देत यांना एकत्र आणण्याचं काम आणि त्यांच्याकडनं काही चांगले कामं करून घेण्याचं काम, काम आमच्याकडनं बाळासाहेब करून घेत आहेत ही चांगली गोष्ट आहे आज बरेच वर्ष मी बाळासाहेबांना ओळखतो आहे आमच्या मसाल्याच्या दुकानामुळं बरेच वर्ष त्यांचं आमचं जाणं येणं आहे परिचय आहे आणि इतक्या वर्ष त्यांची जी तळमळ आहे या गोष्टी चांगल्या करायची आणि घडवून आणायची ती नक्कीच कृती आहे त्याला बाकी सगळ्यांचे जसे आमचे मित्र विनोद आहेत इंगोले या सगळ्यांची मोठी साथ आहे आणि तत्नं जे काही चांगले उपक्रम घडत आहेत ते असेच उपक्रम जास्तीत जास्त वाढू देत आणि त्यासाठी आमचा कायमच सहकार्य राहील हे या निमित्तानं मी सांगतो आणि थांबतो धन्यवाद ठाकरे यांची जयंती आहे आणि त्यानिमित्त शिवप्रेरणा प्रतिष्ठानचे बाळासाहेब शिंदेसाहेब हे दरवर्षीच आमच्या नगरपालिका शाळांतील विद्यार्थ्यांना सव्वीस जुलै रोजी त्यांचा वाढदिवस असतो त्यानिमित्तानंही विविध शैक्षणिक साहित्य वाटप करत असतात आणि आज आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनाचं औचित्य ते साधून त्यांनी आमच्या नगरपालिका शाळेतील मुलींना त्या सायकलचं वाटप केलं त्यांना खूप त्याची मदत होणार आहे आणि निश्चित त्यांचं नेहमीच आजचंच नाही तर दरवर्षी ते गेले सहा वर्ष हा उपक्रम राबवत आहेत मुलांना मदत करत आहेत आणि त्याबद्दल मी शिक्षण मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक आभार मानतो हा उपक्रम त्यांचा असाच पुढं वाढत जावं त्यांनी आणि आपल्या सातारा शहरातील एम आय डी सी असेल किंवा इतरही सगळे उद्योजक आहेत व्यावसायिक आहेत त्यांच्या मदतीनं निश्चितपणे हे शैक्षणिक क्षेत्रात ते काम करत आहेत ह्या कामास त्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद मला आज सायकल मिळाल म्हणून मला आज खूप आनंद झाला आहे मला मला पुढील भविष्यात ही साय ही सायक ही सायकल वापरता येणार आहे म्हणून मी प्रेरणा प्रतिष्ठानचे आभार मानते थँक्यू आज सायकल मिली इसलिए मुझे बहुत अच्छा लगा क्योंकि मे मुझको स्कूल जाने में बहुत दिक्कत होती थी इसलिए आज मुझे सायकल मिली तो मैं बहुत खुश हूँ क्योंकि मुझको घर पे स्कूल आने के लिए अब देर नहीं होती और मैं పడి ఉంటారు या ठिकाणी दिव्यांग बांधवांना जी बेडशीट चादर वाटप चा चा करून एक मोठा बहुमूल्य कार्यक्रम त्यांनी हातात घेतल्याबद्दल आमच्या दिव्यांग बांधवांच्या तर्फे आम्ही त्यांचं सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि हा कार्यक्रम चांगला झाला व सर्व दिव्यांग बांधवांना थंडीपासून सुरक्षा केली ही महत्त्वाचं त्यांनी कार्य केलं त्यांच्याबरोबर पुन्हा एकदा मी त्यांचं अभि हार्दिक अभिनंदन करून आभार मान आभार मानतो नमस्ते